नमस्कार, मी अमित विलासराव देशमुख. महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा उभा केला आहे. या लढ्यामध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. महाराष्ट्रामध्ये बदल घडवायचा आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. महाराष्ट्रावर जो महायुतीनं अन्याय केला आहे तो आपल्याला दूर करायचा आहे. महायुतीच्या काळामध्ये जो कारभार महायुतीनं केला त्यात भ्रष्टाचार वाढला, बेकारी वाढली, महागाई वाढली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, शेतीमालाला भाव नाही आहे, औद्योगिकरण खुंटलंय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय, गुंडागर्दी वाढलेली आहे, खून खराबा वाढला आहे, अवैध धंदे वाढलेत. त्यामुळं कुठल्याही बाबतीमध्ये महायुती सरकारनं महाराष्ट्राला न्याय देण्याचं काम केलेलं नाही आहे. फोडाफोडीचं राजकारण केलं, पक्ष विकत घेतले, आमदार विकत घेतले, खासदार विकत घेतले आणि खरेदी विक्री ही राजकारणामध्ये आणण्याचं पाप हे महायुतीनं केलं आहे. मला असं वाटतं की महायुतीला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. या महाराष्ट्राचा विकास, मराठवाड्याचा विकास, लातूरचा विकास आपल्याला साधायचा आहे. लातूरचा विकास हा काँग्रेसनंच केला आहे हे आपल्याला ठाऊक आहे आणि यापुढं काँग्रेसच करणार आहे हा शब्द देखील मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व तुम्ही जपलं, त्यांना मोठं केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याच शिकवणीनुसार मी आणि माझे सगळे सहकारी लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सेवेसाठी कार्यरत आहोत आणि या कार्यात या लातूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. आणि म्हणून लातूरला पुन्हा एकदा काँग्रेसच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आता आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा आणि लातूरचा आवाज आपल्याला बुलंद करायचा आहे, लातूरचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी. आणि काँग्रेसनं या गेल्या पाच वर्षामध्ये लातूरमध्ये जे काम केलं त्या कामाची पावतीसुद्धा आपल्याला द्यायची अशी माझी आपल्याला विनंती आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये चोवीसशे कोटी रुपयाचा निधी आम्ही खेचून आणू शकलो. चोवीसशे कोटी रुपयाची कामे आम्ही प्रामाणिकपणे लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये लातूरकरांसाठी ही केलेली आहेत आणि याचा तपशील आमच्या काँग्रेस पक्षाच्या पत्रकाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. निश्चितच वेळ काढून ती कामे काय केली आहेत हे आपण पाहावं, समजून घ्यावं आणि आपलं मत हे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी, आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावेत, ही कळकळीची विनंती आणि आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.